shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 12 मे, वार सोमवार आणि आज आलेली आहेत वैशाख पौर्णिमा. या वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. हा दिवस बौद्ध धर्माच्या अनुयायांसाठी खूप महत्त्वाचा असतो. असं म्हणतात की या दिवशी बुद्धांना एका पिंपळाच्या झाडाखाली ज्ञानाची प्राप्ती झाली होती. ज्या पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली त्या झाडाला बोधिवृक्ष असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं एक विशेष असे महत्त्व असते. वैशाख महिना हा भगवान विष्णूंच्या दान आणि उपासनेसाठी खूप फलदायी मानला जातो. त्यामुळे या महिन्यात येणारी पौर्णिमा देखील तितकीच महत्त्वाची मानली जाते. अशा स्थितीत वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान करणे, दान करणे आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा केल्याने अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते. या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी धनाची देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विधिवत पूजा करावी. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सौभाग्य आणि समृद्धी येते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला आवडत्या वस्तू अर्पण केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि घरात कधीही धन अन्नाची कमतरता ही भासत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी अतिशय खास असे दुर्मिळ योगायोग जे आहे तर ते निर्माण होत आहे. यामध्ये वरियान योग आणि रवी योग हे दोन्ही योग निर्माण होत आहे, ज्यांना ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत शुभ मानले जाते. आणि या योगावरती आपण घरामध्ये काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवार वैशाख बुद्ध पौर्णिमेला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता.
परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुम्ही घरीच आहे, तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण 10 वाजेपर्यंत ही pornima असणार आहे आणि या पौर्णिमेच्या काळामध्ये आपण हा उपाय जर केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. कारण पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जो असतो तर तो त्याच्या प्रकाशातून आपल्याला शुभ आशीर्वाद जे आहे तर ते देत असतो. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि सायंकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा खूप अधिक पटीने आपल्याला फळ प्राप्त होते. परंतु नाही शक्य झालं हरकत नाही, तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत देखील करू शकता. कापूर जाळणे हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण कापूर जाळल्याने वातावरण हे शुद्ध होते. तसेच या कापुराच्या धुराने घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जेव्हा आपण घरामध्ये विशेष तिथीवरती कापूर जाळतो तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने घरात सुख समृद्धी येत असते. जेव्हा आपण घरामध्ये हा उपाय करतो तेव्हा वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, पितृदोष यासारखे दोष जे आहेत तर ते आपल्या घरापासून दूर राहतात. पितरांच्या आत्म्याला शांती प्राप्त होत असते. तसे तर प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला आपल्या घरामध्ये हवन करावे असे आपले धर्मशास्त्र सांगते, परंतु आपल्याला प्रत्येक अमावस्येला किंवा पौर्णिमेला हवन करणं शक्य होत नाही आणि म्हणून आपण काही कापुराचे उपाय जर केले तर ते हवना इतकेच प्रभावी मानले जातात. यामुळे आपल्याला सकारात्मक परिणाम जे आहे तर ते मिळत असतात. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत त्यांच्यामध्ये सतत वादावाद होत असेल, यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल. त्याचबरोबर घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्या घरामध्ये काही दोष असल्यामुळे ती तुमच्या घरामध्ये स्थिर नसेल तर तिला स्थिर करण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात किंवा मोठी मुलं आहेत त्यांची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, तुमच्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल किंवा इतर काही अडचणी तुमच्या घरामध्ये असतील तर त्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी वैशाख बुद्ध पौर्णिमेला करायचा आहे. उपाय आपण सायंकाळी करणार आहे. तर उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती नसेल तर मग कापूर जाळीचं भांडंसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी स्टीलची तुम्ही प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. सर्वप्रथम या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम हा कापूर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. यानंतर या वड्या तुम्हाला त्या प्लेटमध्ये किंवा त्या मातीच्या भांड्यामध्ये तांदळावरती ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या कापराच्या वरून 3 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. लवंग घेताना कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या घेऊ नका. अखंड अशा फुलाच्या 3 लवंग घ्यायच्या आहेत आणि 3 हिरवी वेलची घ्यायची आहेत. लवंगा आणि हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी लवंग आणि हिरवी वेलचीचा वापर अवश्य केला जातो. यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. तुमच्याकडे नसेल पिवळी मोहरी तर तुम्ही काळी मोहरी घ्या. यानंतर ही मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. एकदाच चिमूटभर मोहरी घ्या, वेगवेगळी तुम्हाला घेण्याची गरज नाही आणि तीच मोहरी प्रत्येकावरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत. खास करून घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांच्यावरून तुम्हाला आवर्जून उतरवायचे आहेत. तसेच आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्या. घरात एखादी व्यक्ती विनाकारण किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर ही मोहरी सुद्धा तुम्हाला त्या भांड्यामध्ये कापुराच्या वरून टाकायची आहेत. यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तर तो आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे किंवा जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्रास तुम्ही जप करू शकता. कापूर हा प्रज्वलित केल्यानंतर काही वेळानं ते भांडं तुम्हाला देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूममध्ये फिरवायचा नाही, त्या व्यतिरिक्त सगळीकडे असा धूर तुम्हाला फिरवायचा आहे आणि या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा मनामध्ये कुठलेही वाईट विचार ठेवायचे नाही, एक सकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये ठेवायचे आहेत आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
यानंतर जेव्हा तुम्ही हे भांडं संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवणार आहे, फिरवल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती सुद्धा काही वेळ ठेवायचं आहे. कारण उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच नकारात्मक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी, अलक्ष्मी या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या तिथूनच येत असतात. आणि जेव्हा आपण असा कापूर तिथे जाळतो तेव्हा सर्व वाईट गोष्टी या आपल्या घरापासून दूर राहतात आणि फक्त चांगल्याच गोष्टी आपल्या घरामध्ये येत असतात. यानंतर ते भांडं तिथून उचलायचं आहे, आपल्या देवघरासमोर आणायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. हे भांडं शांत झाल्यानंतर ना त्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता किंवा घराच्या अंगणामध्ये जागा असेल तर तिथे तुम्ही टाकून दिलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये आज वैशाख बुद्ध पौर्णिमेला आवर्जून जाळायच्या आहेत. प्रत्येकाने हा उपाय नक्की करा, अतिशय प्रभावी उपाय आहेत. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात जितक्या काही अडचणी असतील तर त्या 100% दूर होतील. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. एक चांदीची वाटी घ्यायची आहे. चांदीची वाटी नसेल तर मग तुम्ही स्टीलची वाटी घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे, म्हणजेच गरम न केलेलं दूध, आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे दूध जे आहे तर ते चंद्रदेवाला अर्पण करायचं आहे. या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. चंद्र आपल्याला शुभ आशीर्वाद प्रदान करत असतो आणि जो व्यक्ती असं दूध चंद्राला अर्पण करतो तेव्हा चंद्रदेव त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात. त्या व्यक्तीच्या कुंडलीतला चंद्र जो आहे तर तो मजबूत होतो. त्यामुळे त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळत असते. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला चंद्राकडे 1 मिनिट एक टक लावून सुद्धा बघायचं आहे. यामुळे आपली दृष्टी जी आहे तर ती चांगली होते. त्याचबरोबर आपल्याला काही आजार असतील तर ते सुद्धा कमी होतात. म्हणून 1 मिनिटं तरी तुम्हाला आवर्जून चंद्राकडे बघायचं आहे. चंद्रप्रकाशामुळे तुम्हाला काही वेळासाठी उभं राहायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची वारंवार भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला काही कापराच्या वड्या ठेवून त्या तुमच्या बेडरूममध्ये ठेवायच्या आहेत. कुठल्याही कोपऱ्याला तुम्ही ही पंती जी आहे तर ती ठेवून देऊ शकता. यामुळे तुमच्या बेडरूममध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल तर ती निघून जाते. नवरा बायकोमध्ये एक चांगलं नातं जे आहे तर ते निर्माण होतं. दोघांमध्ये जे काही वाद आहे तर ते देखील कमी होतात. हा उपायसुद्धा अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुमच्या घरामध्ये आवर्जून आज वैशाख पौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.